विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली नसली तरी श्रीगोंदा मतदारसंघात निवडणूक ज्वर वाढत आहे. त्यातच ऑक्टोबर हिट जोडीला आहेच. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या आढावा बैठकीला महिना उलटत नाही तोच मंगळवारी आमदार बबनराव पाचपुते यांच्या माऊली निवासस्थानी आढावा बैठक पार पडली. एकीकडे इतर इच्छुक मतदारांसह कार्यकर्त्यांना भेटत असताना काहीजण खासदार शरद पवारांना भेटत असून आमदार बबनराव पाचपुते यांनी मात्र प्रचाराच्या दोन फेऱ्या पूर्ण करून कार्यकर्ता मेळावा घेऊन निवडणुकीची तयारी केली आहे. मंगळवारच्या आढावा बैठकीस पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव, काष्टी, येळपणे, कोळगाव, बेलवंडी, मांडवगण या सहा जिल्हा परिषद गट आणि नगर तालुक्यातल्या वाळकी, चिचोंडी पाटील गट तसेच श्रीगोंदा शहरातील कार्यकर्त्यांची यावेळी मतं जाणून घेतली. या आढावा बैठकीस आमदार बबनराव पाचपुते, सौ प्रतिभा पाचपुते, विक्रम पाचपुते, प्रताप पाचपुते, भगवान पाचपुते, अरुण पाचपुते, संदीप नागवडे, बाळासाहेब महाडिक, मिलिंद दरेकर, दादाभाऊ आखारे यांच्यासह भारतीय जनता पार्टीतील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
तालुक्यातील सर्व गटातील गटवाईज या ठिकाणी विभागणी करून प्रत्येक गटाची या ठिकाणी माहिती घेण्यात आली. कार्यकर्त्यांच्या अडचणी, झालेल्या कामाचं समाधान, समाधानी कार्यकर्ते आहेत का नाही, ही सर्व माहिती या ठिकाणी या बैठकीच्या माध्यमातून घेण्यात आली. एकंदरीत आमच्या जिल्हा परिषदेच्या येळपणे गटामधून आमदार बबनरावजी दादा पाचपुते साहेब आणि त्यांची दोन्ही मुलं यांच्या माध्यमातून अतिशय मोठे असे कामाचं काम उभं राहिलेलं आहे. त्यामध्ये हिंगणीवरून जाणारा 20 कोटी रुपयाचा रस्ता असेल किंवा म्हसेकोंडे गव्हाण हा 5 कोटी रुपयाचा रस्ता असेल किंवा चिंबळ्यावरून परत हिंगणीला जाणारा जो रस्ता असेल आणि विविध विकास कामं गावामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे. अर्थातच ही विकास कामं एका गावापुरती मर्यादित नसून ही विकास कामं येळपणे गटामधल्या प्रत्येक गावामध्ये 10-10 ते 20-20 कोटी रुपयाचा निधी पाचपुते साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झाल्यामुळं जे विरोधामध्ये काम करणारे सुद्धा कार्यकर्ते होते, समजूतदार मतदार सुद्धा शेवटी एका टप्प्यामध्ये येऊन त्याला समजत असतं की विकासाचं काम करणारा घटक किंवा कार्यकर्ता नेता कोण आहे. अशा माध्यमातून पाचपुते साहेबांनी जे विकासाचं एक पर्व आमच्या येळपणा गटामध्ये निर्माण केलेलं आहे आणि त्या माध्यमातून निश्चित लोक समाधानी आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की येळपणे गटामधून बबनरावजी पाचपुते साहेब हे जे उमेदवार सुचवतील मग त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की उमेदवारी कोणाला काय मिळाना, परंतु जे आदरणीय दादा ठरवतील त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहून जास्तीत जास्त मताने येळपणे गटामधून पाचपुते कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्या ठिकाणी लीड द्यायचं अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. आणि एकंदरीतच पाचपुतेंच्या कामावरती संपूर्ण जनता समाधानी असल्यामुळं त्या ठिकाणी पाचपुतेंचा विजय हा 100% पक्का आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही असं मला वाटतं.
भारतीय जनता पार्टीचे आमदार बबनदादा पाचपुते हे आहेतच आहे आणि वर्षानुवर्षे बबनदादा पाचपुते हेच आमदार आहेत. निधी संदर्भात सांगायचं म्हटलं तर तालुक्याला भरघोस निधी दिला आहे आणि सर्व तालुका समाधानी आहे. तर आम्हाला दादांना अशा शुभेच्छा द्यायच्यात की उद्या बबनदादा पाचपुते आमदार असतील किंवा विकीदादा असतील किंवा अक्का असतील, त्यांच्या घरातला कोणी कोणताही सदस्य आमदारकीसाठी असेल त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबरच आहेत आणि आम्ही दोन दोन पिढ्या नाही, तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या त्यांच्याबरोबरच आहेत आणि पूर्ण तालुक्यात दादांच्या बाबतीत लोक समाधानी आहेत आणि उद्याचे आमदार हे दादाच असणार आहेत.
दादांनी जे विकास कामे केलेले ते विकास कामं घेऊन आम्ही या ठिकाणी दादांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि पाचपुते साहेब किंवा पाचपुते साहेब देतील तो उमेदवार येळपाण्या परिषद जिल्हा परिषद गटाला मान्य असेल आणि उद्याच्या काळामध्ये दादा देतील तो उमेदवार निश्चितपणे येळपाणा जिल्हा परिषद गटातून जास्तीत जास्त लीड देऊन विजय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वांनी संकल्प केलेला आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.